तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर कुणाकुणाच्या इकडं पाऊस चालू आहे? आमच्या इकडं पाऊस चालू आहे. हे बघा, बारीक रिमझिम पाऊस चालू आहे. तर आज एक असा वेगळी रेसिपी करणार आहे मी पहिल्यांदा, अख्ख्या मसूरची भाजी. तर कशी करते रेसिपी काय, तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आणि इकडं बसलेली आहे चिऊ, चिऊचे पप्पा आणि परी. आता तुम्हाला धावते, हे बघा.
मम्मी, आम्हाला शाळेत काहीतरी मिळालंय.
काय मिळेल चिऊ? ए चिऊ, आज काय करायचं? काय करायचं? काय बी? अख्खी मसूर. आज मी काय करणार आहे माहिती आहे?
हा.
अख्ख्या मसूरची भाजी.
अख्ख्या मसूर भाजी येते का तुला?
येते, येत असल्याशिवाय करते काय?
खरं सांग, काय बी बोल नको.
येते मला, मी करणार आहे. आणि आम चिवड्या कसा करतोय बघा. आणि इकडे कुठे गेली परी हो?
इथं मी.
हां, इथं आहे परी. तर उद्याच्याला जो व्हिडिओ आहे, जर परीने सासूचा व्हिडिओ बनवलेला आहे. हा, वही मिळाली शाळेत. सासू सुनेची कॉमेडी व्हिडिओ प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला पडलेला आहे. तर नक्की जाऊन त्यांनी बघा व्हिडिओ कसा झाला आहे, काय झाला आहे, नक्की कमेंट करून सांगा. आणि ही आमची चिव बघा, नुसता आगाऊपणा हां.
आणि इथे एक सुट्टी मिळले त्याच्यावर.
हां चिव बाई बाई, हा ना का?
आणि देवा, हिला बुद्धी दे, भाजी चांगली व्हावी म्हणून.
अहो, चांगलीच करणार आहे हो.
परमेश्वरा, माझं घरानं ऐक, भाजी चांगली होत नाही तर उपाशीच मरल मी.
लय म्हणजे लय. चिया, काय रे, काय म्हणला तू आज? काय काय म्हणाय शिकली हो ही? चला चल, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तर मित्रांनो, मी कुकरला 2 शिट्ट्या लावून घेतल्यात आणि ही आपली अख्खी मसूर शिजून झालेली आहे. आणि इथं घेतलेलं आहे मी 2 कांदे चिरून, टमॅटो, कढीपत्ता, तेजपत्ता आणि ह्यात आहे आलं लसूण. तर चला मग, गॅसवर ठेवली आहे कढई, आपण व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आव.
बाबा, मी कसा लाडू बनवलाय बघा.
शांत बसा. भाजी एक नंबर भाजी करायली तुझी आई. मला तर वाटतं मी कमीत कमी 100 एक भाकरी खाईन. पडचीन पिल्या, पडचीन.
मी करणारच नाही.
तर बघा, तुम्ही बघू शकता, टमाटर चिरले, वांग वांग कांदा चिरलाय, कढीपत्ता, अजून हे काय आहे?
वांग आहे का? काय?
हे काय आहे? ह्याला काय म्हणतात? कसलं पान आहे?
कसलं पान नाही तेज.
ही एव्हरेस्ट मसाला. इकडे तेल चांगलं जळून चाललं.
जळून जात नाही.
आणि ह्यात काय आहे कुकर मध्ये?
अख्खी मसूर.
अख्खी मसूर. अगं बाया बाया बाया, हागवणीला लावती मला असं करून तू.
आणि आता हे काय आहे?
जिरी.
तर चिवड्याचं कालवा चालू. काय रे पिल्या? पप्पा पप्पा पप्पा. आणि शांत बसा 2 मिनिटं आता.
इकडं.
हा.
तर तेल तापलेलं आहे, त्यात जिरी मोहरी टाकलेली आहे.
जिरी मोहरी टाकली.
हा, तर आता कांदा टाकायचा.
कांदा. युट्यूब वर बघितलेली रेसिपी.
ए, मी युट्यूबवर बघितलेलं नाही.
तरी शांत बस.
ही माझ्या आई करते अशी भाजी. तुम्ही एकदा खाल्लेली आहे ना?
युट्यूबला बघितली तो आणि उगाच नको आता आईचं भूषण मारू इथं.
तुम्ही खाल्लेली.
मागाशी काय म्हणली? पॉईंट पॉईंट बघितला युट्यूबला.
पॉईंट पॉईंट म्हणजे विसरले होते मी, म्हणून बघितलं.
अच्छा, विसरले होते.
हा.
फांद्या कशाच ओढायच्या, तुझ्याकडे क्लासेस लावा म्हणतोय मी.
अहो, क्लास लावला तरी फेल नाही जाणार.
हा.
पासच होणार. तर मित्रांनो, गा बसा, बडबड तुमची बंद करा, मला भाजी करूया.
अशातच एक नंबर आहे.
तर कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा आणि टॅमॅटो बी टाकायचे, पण पहिला कांदा लालसर भाजून घ्यायचा, नाही तर कचकच लागतो. तर 10 ते 15 मिनिटं कांदा चांगला भाजून घ्यायचा.
चिवड्या गप ना. समजा.
थोडासा हे बघा, भाजत आलाय कांदा आपला लालसर. असा गुलाबी गुलाबी कलर येऊस तर चांगला भाजायचा, म्हणजे कसं छान लागतो. आणि ह्यात अख्ख्या मसूरमध्ये मिसाळ्या बी जातो पूर्णपणे. तर आता आपण टमाटर टाकूयात. थोडासा कांदा लालसर झालेला आहे. म्हणजे हे दोन्ही बी एक जीव होऊस तर चांगलं परतायचं. हो. तर बेलण्याने काय करायचं?
गप.
तर मित्रांनो, आपला कांदा लालसर भाजून झालेला आहे.
मित्रांनो नाही, मित्र स्वयंपाक करीत नाही, ती ताईंनो म्हण.
हा, ताई.
तुला काय आमचे पुरुष मंडळी बायले वाटते काय?
ऐ, करत्यात भाज्या, तुमच्यासारखं नाही तर सगळे
हा, मित्रांनो म्हणायचं नाही, ताईंनो म्हण. पुरुष मंडळीचा अपमान करू नको स्वयंपाकाच्या बाबतीत.
तर हे बघा, लाल तिखट.
लय सुगरण आहेत पुरुष मंडळी आमची.
हो.
हा.
लाल.
हॉटेलवर आचारी कोण असतंय?
पुरुषच असतात ना.
हा, मग विचार कर, हॉटेलवर बाया जेवायला जात्यात आणि आचार्याचं खाऊन म्हणतात, नवऱ्याला म्हणतात चला 8 दिवसात हॉटेलला. मग विचार कर, तुम्ही बाया असून काय कामाच्या नाहीत.
हो. तर ह्यात
तुम्हाला स्वयंपाक करायला येत नाही नीट आणि रेसिपी.
ह्यात गरम मसाला टाकलेला आहे मी थोडासा आणि थोडीशी हळद. तर आता ही आपण अख्खी मसूर टाकूयात.
मित्रांनो, मी भाजी खाऊ शकेल का?
का उपाशी राहावं लागतंय काय माहित भाजीचा वास घेऊनच.
तुम्हाला जेवाय दिलं तर बोला.
आम्ही बाहेर वडापाव खायला जाईन पण भाजीला हात लावायचा नाही तुझ्या.
हो का? बर, आता तुम्ही माझ्यात आवडते, काळजीच करू नका.
हे बघा, झाली तयार भाजी.
तर आपण आता कुकरमध्ये एका साईड, अरे.
काहीतरी राडा केलाय बघा हिनं. काय झालंय?
राडा केलेला नाही.
काहीतरी झालंय, खरं सांग.
काहीच झालं.
काहीतरी कमी जास्त झालाय खेळ.
कमी जास्तचा विषय नाही.
खरं सांग, खरं सांग. काहीतरी चुकलंय.
हो.
काहीतरी चुकलंय.
कमी जास्तचा विषय नाही. त्यात पाणी ठेवायचं होतं आणि मग टाकायचं होतं त्यात, तर ती मिस्टेक झाली थोडी. म्हणून मिस्टेक म्हणजे कशी, तर मला ह्यात गरम पाणी करायचं आणि मी ते सगळं टाकलं त्यात, म्हणून मी डोक्याला हात लावला.
वा वा. वा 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 वा.
काय टेन्शन नाही.
म्हणजे वाट लागली म्हणायची भाजीची.
नाही लागली वाट.
लागली वाट.
नाही, अजिबात नाही.
बरं, आता जाऊ का मी?
आता जावा. आता ह्यात आपण गरम पाणी करून ह्यात टाकणार आहे आणि छान अशी उकळी येणार आहे. आणि चवीनुसार मीठ मी आता अगोदर ऑलरेडी शिजताना टाकले होते, ह्या दोन शिट्ट्या घेतल्या होत्या, तर मग आता ह्यात मीठ टाकायची गरज नाही. तर नक्की सांगा, आपली साध्या सोप्या पद्धतीत मी अख्ख्या मसूरची भाजी केलेली आहे. असं काय जास्त सामान वापरलेलं नाही आहे. तर कशी झाली भाजी आणि कमेंट करून सांगा की काही चुकलं बिकलं असेल माझ्याकडून करताना तर कमेंट करून सांगा. मी नेक्स्ट टाईम भाजी करताना सुधारणा करेल. पण कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करा. आणि आता चिव बघा, सारखा फ्रीज उघड झाक उघड झाक करायला लागली आहे. तर चला तर मग आता आम्ही जेवण करतो.
पम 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 पम.
तर मित्रांनो, सायकल चालवते म्हणा मी.
आ स्टँड काढू काय?
काढ तुमचं स्टँड.
स्टँड काढू. आ.
तर मित्रांनो, ह्या सायकलला झाल्या 2 वर्ष. हाय अशी आणली, अशी घरात आहे. हौसने आजोबाने घेतली परीला सायकल. परी काही शिकली नाही सायकल. बच्चू खेळायला लागले. तू पॅन्डलवर पाय ठेवते आणि म्हणते ढकल मागे ढकल. तर बघा हात बीत कसा धरलाय बघा नुसतं, आणि असं ठेवून फिरवायचं तर माझी साडी खराब होईल. तर मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि तसंच प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला परीची कॉमेडी इथे सासू सुनाचा व्हिडिओ आणि लाडकी बहीण योजनेवर उद्याच्याला व्हिडिओ पोस्ट होतोय, तर नक्की बघायला विसरू नका. सकाळी 8 वाजता खूप छान अशी कॉमेडी आहे. लाडकी बहिणीचे पैसे आले अशी कॉमेडी, पैसे आल्यावर काय सासा सुनाची किंवा 2 व्हिडिओ पडणार आहे.
पडन पोरगी, पडन पोरगी उठायला लागली.
पोरगी पडत नाही, पोरगी लय हुशार आहे. तो कसं पॅन्डलवर पाय ठेवतो काका काका.
अयो काय?
आणि मित्रांनो,
काय ग बाय? आ बाईक बाईक का बाय?
आ काय माझा मोबाईल घेतला वय?
तुमचा मोबाईल.
माझा मोबाईल घेतला. आरू कुठं आहे? आरू, आरू, अरे पडलं पडलं.
धरलंय मी.
उचल तिला, उचल उचल, टोचलं काहीतरी. काय?
बाय.
जावा.
कुठे जाऊ?
जावा, निघा.
आम्ही कुठे जात नाही.
निघा.
तुम्ही इतका माणूस खून आहेत ना, मला राखी पौर्णिमेला सुद्धा जाऊ दिलं नाही.
राखी पौर्णिमाला जाऊ दिलं नाही?
हम्म.
मी कधी म्हणलो नाही जायचं?
आयो, किती खोटं बोलते माणूस देवा.
अगं तुलाच नवऱ्याला सोडू वाटत नाही.
मला तर पहिले सूड वाटायला एवढा वाईट टाकायला या.
पडायली पोरगी.
पोरगी पडत नाही हा काय, अशी उडी मारती डिश.
कशी?